नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाचे घडामोडी. मित्रांनो, सर्वांना शुभप्रभात. मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. मित्रांनो, सर्वांचा दिवस चांगला जाईल. मित्रांनो, आज आपण पाहतोय मित्रांनो, आज महत्वाचे वीस सप्टेंबर, वीस सप्टेंबरचे वीस प्रश्न आपण पाहतोय, है ना. वीस सप्टेंबरचे वीस प्रश्न आपण महत्वाचे पाहतो आपण. मित्रांनो, सुरुवात करूया. आजचा पहिला प्रश्न, आजचा पहिला पॉइंट आहे, भारतीय अंतरिक्ष स्टेशन भारत देश केव्हा स्थापन करणार आहे? कुठ म्हणजे कुठपर्यंत स्थापन करणार? तर उत्तर पाहायला गेलं दोन हजार अठ्ठावीस पर्यंत स्थापन करणार आहे आपला भारत देश. बघा, लक्षात ठेवा, भारतीय अंतरिक्ष स्टेशन स्थापन करणार आहे. काय खासियत आहे? केंद्रीय मंत्रिमंडळाने सुधारित गगनयान कार्यक्रमाचा भाग म्हणून भारतीय अंतरिक्ष स्टेशन म्हणजे बी एस च्या विकासास मान्यता दिली आहे. दोन हजार अठ्ठावीस पर्यंत पहिले मॉड्यूल लॉन्च करण्याचे लक्ष आहे, अठ्ठावीस पर्यंत. उपक्रमाने बी एस साठी तंत्रज्ञान प्रमाणित करण्यासाठी अतिरिक्त मोहिमेचा समावेश आहे आणि टोटल निधी वीस कोट वीस हजार एकशे त्र्याण्णव कोटीचा समावेश आहे. आणि मायक्रोग्रॅव्हिटी संशोधनात भारताची क्षमता वाढवणे आणि नवनिर्मितीला प्रोत्साहन देणे हा या कार्यक्रमाचा काय मित्रांनो उद्देश आहे. हा मुद्दा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, दुसरा प्रश्न, चलो, केंद्रीय मंत्रिमंडळाने कोणत्या चंद्रयान मोहिमेला मंजुरी दिली आहे? तर उत्तर आहे चार, है ना. एक दोन तीन आपण खूप काही व्हिडिओ बघितले म्हणून जास्त घेतलं नाही, पण चारला आपलं महत्व दिलंय. केंद्रीय मंत्रिमंडळाने चंद्रयान चार मोहिमेला मंजूर दिली आहे. याचा उद्देश चंद्रावर लँडिंग केल्यानंतर पृथ्वीवर परत येण्यासाठी तंत्रज्ञान विकसित करणे आणि विश्लेषणासाठी चंद्राचे नमुने गोळा करणे हा उद्देश आहे. म्हणजे पुन्हा आपलं जे काही आपण पाठवू तंत्रज्ञान ते पुन्हा इंडियात म्हणजे आपल्या इथे यावं. ठीक आहे. हा, एकूण खर्च एकवीसशे चार कोटी पॉईंट सहा कोटी, एकवीसशे चार पॉईंट सहा कोटी, ज्यामध्ये अंतराळ यान विकास, दोन एल एम व्ही थ्री प्रक्षेपण, डीप स्पेस नेटवर्क सपोर्ट आणि प्रमाणीकरण करण्यासाठी विशेष चाचण्या समाविष्ट आहेत. हे मिशन छत्तीस महिन्यात पूर्ण केले जाईल, ज्यामध्ये उद्योग आणि शैक्षणिक क्षेत्रातील लक्षणीय सहभाग करेल. हा सुद्धा पॉइंट आपण कव्हर अप करतो. ठीक आहे. नेक्स्ट मित्रांनो, तिसरा प्रश्न, जागतिक सहकार परिषद दोन हजार चोवीस कोणत्या देशात होणार आहे? है ना, जागतिक सहकार परिषद कोणत्या देशात होणार आहे असा प्रश्न विचारलाय, तर आपल्या भारत देशात होणार आहे, है ना. जागतिक सहकार परिषद नोव्हेंबर मध्ये पहिल्यांदाच भारतात होणार आहे. जागतिक स्तरावर सहकारी चळवळीची प्रमुख संस्था असलेल्या आंतरराष्ट्रीय सहकार महासंघाच्या एकशे तीस वर्षाच्या इतिहासात प्रथमच तिच्या आमसभेचे जागतिक सहकार परिषदेचे आयोजन भारतात होणार आहे. कुठे? भारत देशात होणार आहे. हे खासियत आहे. एकशे तीस वर्षात पहिल्यांदा सहकार खात्याची जागतिक परिषद भारतात होत आहे, लक्षात ठेवा. आणि इफ्कोच्या पुढाकार नवी दिल्लीतील भारत मंडपम पंचवीस नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दरम्यान केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा या परिषदेच्या उद्घाटन सत्राचे प्रमुख पाहुणे म्हणून अध्यक्षपद भूषवतील. हे पण पॉईंट महत्वाचा आहे. आणि I I C A मंडळाच्या जूनमध्ये झालेल्या बैठकीत इफ्कोने भारताच्या यजमान पदाचा प्रस्ताव मांडला होता, ज्याला मंडळाच्या सदस्यांनी संमती दर्शवली आणि संस्था सर्वांकरिता समृद्धीची निर्मिती करते या परिषदेची संकल्पना आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, चोवीस कुठे होणार आहे? भारत देशामध्ये होणार आहे आणि भारतात कुठे? नवी दिल्लीमध्ये होणार आहे. ठीक आहे. पुढे भारतीय महिला फुटबॉल संघाचे मुख्य प्रशिक्षकपदी कोणाची निवड करण्यात आली? तर उत्तर आहे संतोष कश्यप यांची निवड करण्यात आली. थोडे आपण पॉईंट पाहूया, लक्षात ठेवा. भारतीय महिला क्रिकेट टीम अमोल मुजुमदार, पुरुष क्रिकेट गोलंदाज मॉर्नी मार्केल, पुरुष क्रिकेट टीम गौतम गंभीर, महिला हॉकी टीम हरिंदर सिंह, पुरुष hockey team coach Craig Fulton दक्षिण आफ्रिकेचे आहेत, भारतीय junior hockey team coach P R Sreejesh, भारतीय फुटबॉल पुरुष football team coach Manuel Marcos स्पेनचे आहेत, महिला फुटबॉल संघाच्या संतोष कश्यप आता आपण पाहिलं, पुरुष बास्केटबॉल टीमचे कोच स्कॉट फ्लेमिंग युएसए, रग्बीचे कोण आहेत मित्रांनो? वास वेसले सेर्वी, पुरुष आणि महिलांचे दोघांचे कोच आहेत रग्बी टीमचे, लक्षात ठेवा भारतीय. ठीक आहे, सगळे पॉईंट आपण कव्हर अप करतो. ठीक आहे, पुढचा पॉईंट, नेक्स्ट प्रश्न मित्रांनो की पाचवा, तेजस लढाऊ विमानाची पहिली महिला पायलट कोण बनली आहे? उत्तर आहे मित्रांनो मोहना सिंग ही बनली आहे. खासियत आहे लक्षात ठेवा, आपण ह्याच्या अगोदर हा प्रश्न घेतलेला आहे. ठीक आहे, मोहना सिंग तेजस लढाऊ विमानाची पहिली महिला पायलट आहे बनली बनली आठ वर्षापूर्वी फायटर स्क्वॉड स्क्वॉड्रन मध्ये सामील होणारी ती पहिली महिला फायटर फायटर पायलट ठरली. म्हणजे आता सध्या तेजस सुद्धा लढणारी ती पहिली महिला ठरली. ठीक आहे, आणि मोहना सिंग नारी शक्ती पुरस्कार दोन हजार वीस जिंकणाऱ्या तीन फ्लाईट लेफ्टनंट पैकी एक आहेत. अवनी चतुर्वेदी, भावना कांत आणि मोहना सिंग या तिघांमध्ये ही होती. आणि खासियत काय की बाबांनो, मोहना सिंग तेजस लढाऊ विमानाची पहिली महिला वैमानिक झालेली आहे. हा सुद्धा पॉईंट आपल्याला महत्वाचा आहे. पुढचा मित्रांनो नेक्स्ट क्वेश्चन सहावा, जैव तंत्रज्ञान प्रगतीसाठी मंत्रिमंडळाने कोणत्या योजनेला मंजुरी केली? कुठं? जैव तंत्रज्ञान. उत्तर आहे बायोराईट, है ना, बायोराईटला मंजुरी दिली, लक्षात ठेवा. काय आहे सर? जैव तंत्रज्ञानाच्या प्रगतीसाठी मंत्रिमंडळाने बायोराईट योजनेला मंजुरी दिली. बायोराईट जैव तंत्रज्ञान संशोधन नवकल्पना उद्योजकता विकास आहे. एकवीस सव्वीससाठी नऊ कोटी एकशे सत्त्याण्णव कोटी रुपये खर्च आहे. बघा तीन व्यापक घटक आहेत, एक जैव तंत्रज्ञान संशोधन आणि विकास, दुसरा औद्योगिक आणि उद्योजकता विकास आणि जैव निर्मिती आणि जैव जैव फाउंड्री नवीन घटक, या तीन घटकांचा इथे समावेश आहे. या उद्देशामध्ये त्याला नाव काय दिलं आपण? बायोराईट, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो नेक्स्ट क्वेश्चन आहे, तापी पाईपलाईनचे काम नुकतेच सुरू करण्याची घोषणा कोणी केली आहे? तर अफगाणिस्तानने केली आहे. कोणी केली आहे? अफगाणिस्तानने केलेली आहे. पुढचा प्रश्न, अलीकडे हुकोटो आर टू चंद्र मोहीम सुरू करण्याची घोषणा कोणी केली आहे? रशिया, जपान, दक्षिण आफ्रिका यापैकी नाही. लक्षात असावा, रशिया, जपान, दक्षिण आफ्रिका यापैकी नाही. तर उत्तर पाहायला गेलं उकोटो आरटी जपानने केलेली आहे. कोणी? जपान देशाने केलेली आहे. पुढचा प्रश्न, जॉर्डनच्या राजाने कोण पीएम म्हणून कोणाची नियुक्ती केली? तर जाफर हसनची नियुक्ती केली. कोण? जाफर हसन यांची नियुक्ती केलेली आहे. पुढचा प्रश्न दहावा, नुकताच राजभाषा कीर्ती पुरस्कार कोणाला मिळाला? मित्रांनो बेल कंपनीला मिळाला. लक्षात ठेवा, बी एच ई एल या कंपनीला मिळालेला आहे. हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढचा अकरावा प्रश्न, बंदर मंत्रालयाच्या ब्रँड अँबॅसेडर म्हणून अलीकडे कोणाची नियुक्ती करण्यात आली? बघा, मंत्रालयाने केले, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. तर उत्तर आहे मनु भाकर, है ना, ज्यांना दोन मेडल मिळाले, लक्षात ठेवा मनु भाकर यांना. पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट बारावा, तांत्रिक कारणामुळे I am F ने कोणत्या देशासोबतचे सल्लागार मिशन अनिश्चित काळासाठी पुढे ढकलले आहे? तर देश आहे तो रशिया देशासोबत त्यांनी अनिश्चित काळासाठी जे मिशन आहे सल्लागार मिशन ते पुढे ढकललं आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन तेरावा, अमेझॉनने अलीकडे भारतामध्ये देश व्यवस्थापक म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? राजकुमार, समीर कुमार, राजेश पटेल यापैकी नाही. तर उत्तर काय? समीर कुमार यांची नियुक्ती केलेली आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, केंद्रीय मंत्रिमंडळाने शेतकऱ्यांना वाजवी किंमत सुनिश्चित करण्यासाठी आणि जीवनावश्यक वस्तूच्या किमतीतील अस्थिरतेचे व्यवस्थापन करण्यासाठी कोणती योजना सुरू करण्याला करण्यास मान्यता दिलेली आहे? असा प्रश्न मित्रांनो खूप इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. इथं उत्तर आहे second number P M A A S म्हणजे आशा, लक्षात ठेवा. फुल नेम त्याचं की प्रधानमंत्री अन्नदाता आणि आय संरक्षण अभियान, त्याचं फुल नेम आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने शेतकऱ्यांना वाजवी किंमत सुनिश्चित करण्यासाठी आणि जीवनावश्यक वस्तूच्या किमतीतील अस्थिरतेचे अस्थिरतेचे व्यवस्थापन करण्यासाठी पीएम आशा योजना सुरू करण्यास मान्यता दिली आहे, है ना. म्हणजे फुल नेम काय? पंतप्रधान प्रधानमंत्री अन्नदाता आय संरक्षण अभियान. हे चे उद्दिष्ट शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनासाठी हमी भावयुक्त किमान आधारभूत किंमत म्हणजे एम एस पी मिळवण्याची खात्री, त्यांना किफायतशीर किमान प्रदान करणे आवश्यक आहे. व प्रमुख घटक काय सर ह्यात की प्राइस डेफिसिट पेमेंट स्कीम, जेव्हा बाजारभाव एमएससी एमएसपीच्या खाली येतात तेव्हा शेतकऱ्यांना भरपाई देते आणि केंद्र सरकार एमएसपीच्या पंधरा टक्के पर्यंत मर्यादित फरक कव्हर करतो केंद्र सरकार. आणि खासियत काय? किंमत समर्थन योजना थेट एमएसपी पिके खरेदी करण्यासाठी बाजार हस्तक्षेप प्रदान करते आणि किंमत स्थिर स्थिरीकरण निधी म्हणजे पीएसएफ जीवनावश्यक वस्तूंच्या किमती स्थिर ठेवण्याचे उद्दिष्ट आहे. म्हणजे हे सगळे उद्दिष्ट प्रमुख घटक याच्यामध्ये समावेश करण्यात आले आहेत आणि ही योजना सुरू केली प्रधानमंत्री अन्नदाता आय संरक्षण अभियान, माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन आहे पंधरावा, कॉमनवेल्थ गेम दोन हजार सव्वीस कोणत्या देशात होणार आहे? मित्रांनो ऍक्च्युली हा ऑस्ट्रेलियामध्ये होणार होता, पण वाढत्या खर्च माघार घेतल्यानंतर स्कॉटलंड दोन हजार सव्वीस मध्ये कॉमनवेल्थ गेमचे आयोजन करेल. सव्वीसचं आयोजन कोण करते मित्रांनो? स्कॉटलंड करते. याच्या अगोदर गॅलस ग्लास्कोने दोन हजार चौदा मध्ये ग्लास्कोचे आयोजन केले होते. पुन्हा एकदा जगभरातील क्रीडापटूंचे स्वागत करेल, परंतु यावेळी कार्यक्रम खूप लहान प्रमाणात असेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. स्कॉटलंड करतोय, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढचा नेक्स्ट क्वेश्चन सोळावा, एक राष्ट्र एक निवडणूक उच्चस्तरीय समितीच्या अध्यक्षपदी कोणाची निवडणूक निवड करण्यात आली होती आली होती? उत्तर आहे आपले माननीय श्री माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली होती. मग काय खासियत आहे आपण पाहूया, यावर डिटेल्स पाहूया. ठीक आहे, पीएम मोदी अध्यक्षतेखाली अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्र्यांनी राष्ट्र केंद्रीय मंत्रिमंडळाने राष्ट्रपती रा, रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली एकाच वेळी निवडणूक, म्हणजे एक राष्ट्र एक निवडणूक है ना, वन नेशन वन इलेक्शन उच्चस्तरीय एक शिफारससाठी एक समिती नेमली होती. ठीक आहे, काय खासियत आहे, त्यात बदल काय बाबा? एक राष्ट्र एक निवडणूक ही संकल्पना अशा प्रणालीला कल्पना करते ज्यामध्ये सर्व राज्य लोकसभा निवडणुका एकाच वेळी घेतल्या पाहिजेत, है ना. सर्व राज्याच्या सर्व लोकसभा, विधानसभा आणि इव्हन दो लक्षात ठेवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व निवडणुका एकाच वेळी घेणं हे त्यांचे टार्गेट होतं, लक्षात ठेवा. आणि खासियत काय, यामुळे भारतीय निवडणूक चक्राची पुनर्रचना करणे आवश्यक आहे, जेणेकरून राज्य आणि केंद्राच्या निवडणुका एकरूप होतील, लक्षात ठेवा. ठीक आहे, याचा अर्थ असा होतो की मतदार लोकसभा आणि राज्य विधानसभेच्या सदस्यांना एकाच दिवशी एकाच वेळी एकाच टप्प्याने मतदान करतील. आणि वन नेशन वन इलेक्शनवर उच्चस्तरीय समिती सुद्धा नेमली, त्याचे अध्यक्ष कोणते? रामनाथ कोविंद होते. आणखी खासियत काय की ज्याचे अध्यक्ष माजी राष्ट्रपती रामनाथ रामनाथ कोविंद यांच्यानंतर कोविंद पॅनेल म्हणून ओळखले गेले. सप्टेंबर तेवीस मध्ये स्थापन करण्यात आले. कधी? सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये ते स्थापन करण्यात आलं होतं. आणि त्यांचा हा अहवाल कधी आला की वन नेशन वन इलेक्शनच्या मुद्द्याचा अभ्यास त्यांची स्थापना करण्यात आली होती आणि मार्च चोवीस मध्ये त्यांनी अहवाल सुद्धा सादर केला. तर या अहवालात काही आहे पाहूया आपण. एकाच वेळी निवडणुका उच्चस्तरीय समिती शिफारस. एकोणीशे एकावन्न ते सदुसष्ट या काळात एकाच वेळी निवडणूक झाल्या होत्या, लक्षात ठेवा. कायदा आयोग एकशे सत्तरवा अहवाल एकोणीशे नव्याण्णव, पाच वर्षात लोकसभा सर्व विधानसभेसाठी एक निवडणूक टार्गेट होता त्यांचा. आणि संसदीय समितीचे एकोणऐंशी अहवाल पंधरा मध्ये दोन टप्प्यात एकाच वेळी निवडणूक होण्याची पद्धत सुद्धा सुचवली होती. आणि खासियत काय, रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय समितीने राजकीय पक्ष तज्ञांसंबंधीच्या विस्तृत है ना स्पेक्ट्रमचा विस्तृतपणे सल्ला घेतला आणि सल्ला घेतला तर देशात एकाच वेळी निवडणुका घेण्यास ते व्यापक पाठिंबा पाठिंबा असल्याचे अभिप्रायातून त्यांना दिसून आले आहे. मग काय आहे शिफारसीन मार्ग पुढे काय आहे, दोन टप्प्यात अंमलबजावणी करा. पहिला टप्पा काय सांगतो, लोकसभा विधानसभाच्या निवडणुका एकाच वेळी करा. आणि टप्पा नंबर दोन काय सांगतो की सार्वत्रिक निवडणुकाच्या शंभर दिवसाच्या आत स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका घ्या, पंचायत नगरपालिका सर्वांच्या. असे हे दोन टप्पे रामनाथ कोविंद यांच्या समितीने सुचवलेले आहेत. लक्षात असावं आपल्याला, डिटेल सांगतो, सगळे पॉईंट्स कव्हर करण्याचं काम करतो मी. ठीक आहे, पुढचा पॉईंट मित्रांनो नेक्स्ट ठेवा, सतरावा पॉईंट, नाडा इंडिया समावेशन परिषदेची दुसरी आवृत्ती कुठे आयोजित केली गेली है ना?
नाडा लक्षात ठेवायची गोष्ट ऑप्शन आहे की नवी दिल्ली, पॉंडिचेरी, आग्रा, सोलापूर. उत्तर आहे नवी दिल्लीमध्ये आयोजित केली आहे. नाडाची स्थापना दोन हजार पाच, आपलं नॅशनल म्हणजे इंडिया आहे ना. डोपिंग अथॉरिटी लक्षात ठेवायची गोष्ट. हेडक्वार्टर कुठे आहे? नवी दिल्लीमध्ये. डीजी कोण आहेत? आशिष आहे ना भार्गव, लक्षात ठेवा. आणि वाडा म्हणजे वर्ल्ड, लक्षात ठेवा, वर्ल्ड डोपिंग आहे. एकोणीशे नव्याण्णव स्थापना आहे ना. हेडक्वार्टर मॉन्ट्रियल, कॅनडा. आणि प्रेसिडेंट आहे लक्षात ठेवा विटोल्ड आहे ना बांका, लक्षात ठेवा. त्याचे कोण प्रेसिडेंट? विटोल्ड बांका हे त्याचे कोण आहेत? प्रेसिडेंट आहेत, लक्षात ठेवा. सगळे पॉईंट कव्हर करतोय, ठीक आहे, नॅशनलचं पण आणि इंटरनॅशनलचं पण, ठीक आहे. कुठे झाली? नवी दिल्लीमध्ये झाली, ठीक आहे. पुढचा पॉईंट मित्रांनो, नेक्स्ट पॉईंट आहे अठरावा, आपत्ती व्यवस्थापनावर व्यायाम ऐक्या है ना ए I K Y राष्ट्रीय चर्चासत्र कोठे आयोजित केले करण्यात आले, असा प्रश्न लक्षात ठेवा. कुठे केलं तर चेन्नईमध्ये केलं. काय आहे सर डिटेल पाहूया आपण. चेन्नईमध्ये राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण आणि आर्मी सदर्न कमांडद्वारे दोन दिवसीय राष्ट्रीय परिसर व्यायाम ए I K Y आयोजित करण्यात आले आहे, ठीक आहे. काय आहे? आपत्ती सुजता सुधारणे, प्रमुख भागधारकांमध्ये सहकार्य वाढवणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. आणि इव्हेंटमध्ये सिम्युलेशन, तंत्रज्ञान चर्चा, आपत्ती व्यवस्थापन भूमिकेवरील तज्ज्ञ अंतर्दृष्टी यांचा समावेश आहे, ठीक आहे. आपत्ती व्यवस्थापन जेव्हा होते तेव्हा मदतनीस म्हणून काय काय करता येईल हे तर सगळं डिस्कशन तिथं चेन्नईमध्ये केलं गेलं, ठीक आहे. या सभामध्ये रेल्वे, वाहतूक, आरोग्य, पर्यावरण यासारख्या विविध क्षेत्रातील प्रतिनिधींचा समावेश होता. तसेच आपत्ती अधिकारी आणि भारतीय सैन्य यांचा खास करून समावेश समावेश होता. I am D लक्षात ठेवा, रिमोट सेन्सिंग सेंटर, केंद्रीय जल आयोग अधिकारीही सुद्धा उपस्थित होते. आणि त्सुनामी, पूर, जंगलातील आग यासारख्या समकालीन समस्यांचे पुनर् पुनर्विलोकन केले गेले आणि ज्यात प्रतिबंध, ज्ञानाची देवाणघेवाण आणि क्षमता यावर लक्ष केंद्रित केले गेले. आणि त्यानुसार ही पूर्णपणे चर्चासत्र लक्षात ठेवायची गोष्ट आहे, कुठे? चेन्नईमध्ये आयोजित केली होती, ठीक आहे. मित्रांनो, कालचा प्रश्न आपल्याला पाहायचा आहे, चर्चेत असलेली प्रतिभा अनमोल खरब कोणत्या खेळाशी संबंधित? उत्तर होतं बॅडमिंटनशी संबंधित आहे, ठीक आहे. आणि <clears throat> आजचा प्रश्न आपल्यासाठी, केंद्रीय मत्स्य व्यवसाय, पशुसंवर्धन, दुग्ध विकास कोणते मोबाईल ऍप्लिकेशन अनावरण केले आहे है ना या मंत्रालयाने? रंगीन मच्छी, बेरंगी मच्छी, दोन्ही यापैकी नाही. आपल्याला कमेंट बॉक्स सांगायचंय की जो उत्तर काय असणार आहे, बरोबर आहे. आणि मित्रांनो, सर्वच्या सर्व प्रश्न आपण घेतोय, महत्वाचे प्रश्न आहेत जे आपल्याला उपयुक्त आहेत. ओके, आज आपण इथेच थांबू, उद्या याच वेळेस याच टायमाला भेटू. धन्यवाद मित्रांनो, thank you. Okay.